नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. डॉक्टर झाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चारठाणा आयोजित सेवा गौरव पुरस्कार आज वितरण झालेला आहे. आज परभणी शहरातील मास्टर कॅफे या ठिकाणी हा कार्यक्रम समारंभ संपन्न झाला. त्यामध्ये शाहिद भैया सिद्दीकी युवा नेते जिंतूर यांना सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत शाहिद भैया सिद्दीकी आहेत. काय सांगतात माध्यमाशी, काय प्रतिक्रिया आहे त्यांची, आपण जाणून घेऊ.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. सबसे पहले मैं अल्लाह का शुक्रगुजार हूँ जो मुझे फिर से एक अवार्ड दिया गया। अल्हम्दुलिल्लाह, मैं पिछले दस साल से मुसलसल तौर पर सोशल एक्टिविटी और दीगर एक्टिविटी जिससे समाज का भला हो सके ऐसे काम करते आ रहा हूँ। इंशाअल्लाह आगे भी करता रहूँगा। डॉक्टर ज़ाकिर हुसैन सेवाभावी संस्था का जो है दिल से शुक्रिया अदा करता हूँ, जो दिलीप बनकर सर के ज़रिए से मुझे सेवा गौरव पुरस्कार से नवाजा गया और अ, मैं इंशाअल्लाह आगे भी ऐसे ही काम करते रहूँगा. Thank you.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.